हे कोणत्या? हा, हे आपल्या कार्यालयात हे पत्र दिले. हा.
मी सांगतोय.
नाही नाही, बसतो ना, येऊ दे ना, आम्हाला काही काम नाही तर आम्ही मस्त बसतो.
सात प्रकरण आहेत.
काय विषय?
हे काय नोंदीचा. दुसरी गोष्ट, यांना एक दंड झाला होता, तो न्यायालयाने रद्द केला, तरी पण त्या दंडाबाबत अजूनही न्यायालयाने रद्द केलेला असताना
आणि ही फाईल आव्हाड, प्रदीप आव्हाड यांची.
हा, कुठे आहे ते प्रदीप आव्हाड? इथे आहे. बोलवा, कळल तरी लोकांना कळतं काय होत. नाही फोन, अहो फोन तुमच्याकरता थोडी, लोकांकरता थोडी फोन घेतलेला असतं. तुम्ही लेखी द्यायचं असतं लोकांनी, चकरा मारायचं असतं फोनवर. ही चुकीची अपेक्षा आहे. फोनवर ते एजंट लोकांना करता वगैरे आपल्या. माझी त्यांच्याकडे मेल आहे. यांनी ठरवलं असतं तर ते पत्र त्या लोकांपर्यंत पोहोचवता पण आले असते.
दिलेलं आहे, फक्त तुम्हाला दाखवायचं.
अहो, तुमच्या टपालाचं उदाहरणच दाखवलं. ते माहितीचा अधिकार जर 3-3 महिने लोकांपर्यंत पोहोचत नसतील तर लोकांनी काय करायचं?
नाही, शिपाई.
3 सलग 5 दिवसापासून हे आंदोलन चालू.
मी परवा दिवशी पाहिलं बाहेर. मग हे मालक नाहीत का ऑफिसचे?
आंदोलन चालू.
मी परवा दिवशी पाहिलं बाहेर. मग हे मालक नाहीत का ऑफिसचे? मालक ऑफिसचे, मालक ऑफिसचे.
नाही, ते पळून गेले. ते नावाला आहे.
आरओ मीटिंग आहे आज कलेक्टर ऑफिसला.
बरं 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 आरओ मीटिंग म्हणजे काय सर?
Revenue officers meeting.
बरं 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 मग आंदोलक असले तर वेळ द्यायचा नाही?
नाही नाही, ते ते महत्वाचे काम ते ठरवतात.
प्रायोरिटी त्यांच्याकडे.
प्रायोरिटी ते ठरवणार.
कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली असते ते. पूर्ण जिल्ह्याची एक असते, महिन्यातून एकदा होते.
कलेक्टर बरं का, 700 समित्यांचे अध्यक्ष असतील. त्यांनी डिवाइड केलं पाहिजे खाली. अतिक्रमण यांच्याकडे दिलं पाहिजे. अतिक्रमण जर दिलेलं नाही तर तहसीलदारांकडे कोणत्याच.
कोर्टाचा आदेश आहे म्हणून आम्हाला काही नाही.
हे
करता फोन सर.
अजून काहीच नाही.
सर, हे प्रकरण बघतो मी.
कोणतं
अजून काहीच नाही.
2 मिनिट.
पान बसलोय ना निवांत, पहा आम्हाला घाई नाही, निवांत निवांत
नाही, त्यांना बरोबर पोलीस स्टेशनला जाईल म्हणा ते. तुम्ही बळजबरी चालू, हा, तुम्ही आले तर त्यांना सांगितलं
जेवण.
सांगा.
काय पण थोडं ते तुम्ही जाई बाई लावला.
मी स्वतः आलो होतो तिकडं तुमच्या शेतावर.
तुम्ही हा
मी क्षेत्रावर आलो तुमच्या
जाई बाई तो.
जय बाई सोबत.
हा, मग जाई बाईने काय केलं? तुम्ही होते फोटो काढला का साहेबांचं बघितलं? काही केलं ते? काहीच केलं नाही तुम्ही.
नाही, त्यांनी स्पॉट पंचनामा केला ना
आता
कुठं
तिकडं.
हे
नाही, काहीच नाही केलं. रिपोर्ट दाखवा ना तुम्ही. साहेबांनी रिपोर्ट माहिती, तुम्ही साहेबांनी रिपोर्ट शोध केलेला.
पी आहे काय त्यांचं?
आता हे कोल्हेवाडी धर्माधिकारी तुम्ही पत्र बनवलं, धर्माधिकारीचं 2024 पासून प्रकरण प्रलंबित होत, मग त्याबाबत दप्तर दिनांक आणि त्यांच्यावर नाही का कारवाई होऊ शकत ज्याच्याकडे प्रलंबित
थोडे पुढं थोडे.
आता माझी कपाशी आहे तिथं, ते कपाशी साहेब नाही जोडलं तर ते कपाशी वाटून जाईल.
होत?
तो बी गेला 2 लाखाचा मावा.
काय करणार आता? नाही तर 5 दिवस झाले, बरं त्यांच्या मोबाईलवर सगळे मेसेज दिलेले,
कुटुंब होतं.
ते बाहेर अधिकाऱ्यांकडे काम मिटिंगाच्या नावाखाली आणि इथं कोणीच काम करणार नाही असं थोडी चालेल. मग आहे तर करा साहेब, विनंती साहेब करा हो. मला मग काल लगेच नोटीस आहे तुम्हाला बोलवा ना, बसलोय आम्ही.
नगर अहिल्यानगर तहसील. हे कोण येतं? हे कोण येतं?
हा आपलं गाणं घेऊया, छान आहे.
अहमदनगर अहिल्यानगर तहसील कार्यालयात आंदोलन सुरू आणि
संतोष संतोष
हा तुमचं 2024 पासून प्रलंबित.
तहसीलदार नाव संजय शिंदे कलेक्टर ऑफिस मीटिंगला असं टाकायचं. मग तुला
प्रलंबित
हा
आलं का
नाहीतर मग
चहा हे पाणी द्या सगळ्यांना,
लक्षात? असं टाकायचं. आलं का लक्षात? असं टाकत
नाही तर आम्हाला
दे ना मी देऊ का म्हणजे त्या बाटल्या काय शासकीय कार्यालयाची मानसिकता नको ठेवू
टाकतात. आलं आलं का लक्षात?
आम्हाला सगळ्यांना.
या सावलीत आल्यावर बदलत.
की बाबा हे काय आम्ही करू राहिलो करू राहिलो.
वय शामभाऊ, अ शामभाऊ, सावलीत आल्यावर माणूस बदलतं काय ना?
नाही नाही तेच म्हणतो लगेच तुला तुझी सुटली.
ते नाही तो त्याला टाईप करा.
हा नाही नाही पण शासकीय कार्यालयासारखंच
काय
काय तुम्हाला याच्यात काय चेंज करायचं हे
झालं तिथं डोकं घासलं.
शामभाऊ, हा
मग ते एकदा कॉपी करून.
मराठी कसं आहे
आणि कधी मी वाटते.
लय बोलू नका, लय नका बोलू.
मस्त बोला मस्त. अहो, एक बाटली दोघात नाही होईल.
नाही, मराठी कुठे यायचं भाऊ?
ती इंग्लिश टाईप केलं तरी मराठी येतं ते.
हां, तसं करू ना.
हां, इंग्लिश टाईप करा, नाही इथं मराठी आहे.
नाही, मग इंग्लिश सांगणार, इंग्लिश सोपं आहे.
नमस्कार.
इंग्लिश मध्ये हे ना, हे ना
थांबा हे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला,
मराठी यायला पाहिजे.
थोडी बुद्धी यांना दे पांडुरंग
एकदा टाईप करा. अहिल्यानगर नाव टाईप करा ना. अहिल्यानगर.
थोडी बुद्धी यांना दे पांडुरंग विठ्ठला.
आता.
चक्रा मारून लोक थकले पांडुरंग विठ्ठला, पैसे पैसे करतात हे पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, लोकांची पिरवणूक रे थांबव तू विठ्ठला, पैसे पैसे करतात हे विठ्ठला विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.